मी पोरी आहे. अरे, तुला ओळख दिसत नाही का?
कोण आहे?
हा, मी कोण आहे म्हणून?
कोण आहे आप्पा?
गावाचे पोलीस पाटील.
आप्पा पाटील पोलीस.
रिवर्समध्ये नको बोलू, व्यवस्थित बोल.
हा, पोलीस पाटील आप्पा.
हा.
आमनं काय चुकना?
तुमनं काय चुकलं? अरे मूर्ख माणसा, आमच्या गावाचा नेम आहे.
पण आप्पा, आम्ही का परकामेच नाव दादा?
ही बाई कोण आहे तुझी?
आप्पा, मनी बायको आहे.
परत बोल.
आप्पा, मनी बायको आहे.
आम्ही तुझी बायको आहे का? अरे ओ गाढवा, ओ निर्लज्ज सदा सुखी मूर्ख, लाज वाटते का बोलताना? बाईला विचारतो.
आप्पा, तशी नाही बोलता.
असं यांना जरा.
आप्पा मा नवरा आहे.
हा, आत्ता बात बरोबर आली, आता गोष्ट बरोबर आली. बाई चांगलं बोलते.
जग मारायला चांगलं बोलते. आप्पा, मनी बायको आहे.
अरे तू मागे हो, मागे हो बाई.
आप्पा, मा नवरा आहे.
हा, बाई गोड बोलते.
बारी मतली किती कसं?
नाही, नाही, बोल पण चांगलं आहे बाईचं.
हा.
शुद्ध मराठी.
हो ना.
हा?
हो.
बरं, पण अजून हो हो म्हणतो का भडव्या?
नाही.
गप्प उभा राहा.
नाही.
आमच्या गावाचा नियम माहिती आहे का तुला?
नाही.
कोणताही नवीन मनुष्य आला.
नाही. मी तर म्हणे नाही म्हणत आहे म्हणे.
नवीन मनुष्य कोणी जरी आला, त्याची नोंद आमच्याकडे असते. त्याचं नाव गाव लिहावं लागतं.
हा.
तेव्हा आतमध्ये प्रवेश देतो आम्ही गावात.
हा.
लक्षात ठेव. तुझं नाव गाव सांग आता. भडव्या, तू जास्त मातलेला आहे ना, तुला पोलीस स्टेशनला रवाने करतात.
बापरे.
पोलीस स्टेशन आणि 7 दिवसाचा रिमांडमध्ये ठेवतो.
अहो, पोलीस स्टेशनमा 7 दिवसमा वरून पाणी टाकीचा मन रिमांड काढणार आहे.
हो, असं गुतत गुतत काय बोलतो रे तू? हो.
7 दिवसमा नाही निघत, आठवा दिवस लागत काका. मन डायरेक्ट रिमांड.
रिमांड.
असं कसं नाही भाऊ?
चालतं बोल तर भडव्या, तुझं नाव सांग आधी.
लिहू ना.
सांगता आता तुझं नाव.
ओ बावरिया.
हे नाव आहे का भडव्या? नाव, तुझं नाव विचारलं मी, गाणं म्हणतोय तू भडव्या. काय कुणीकडचा? ओ बावरिया. नाव सांग.
लिहू ना. नाव लिहू ना.
सांग, नाव सांग. नाव सांग.
मना डोया समोर दिल्या.
लिहा, लिहा.
गाणे म्हणतो हा?
नाव लिहा.
जास्त माजला भडवा.
हा.
चल बोल तुझं नाव.
शेण काढू आप्पा मन नाव आहे.
अरे, असं कसं नाव रे?
लिहा ना.
हे शेण काढू?
हा.
हे नावच आहे?
हा.
शेण काढू अप्पा. बापाचं नाव?
उपटी मारू बाप्पा.
त्या मायला येतं नवीनच नाव ऐकतोय मी. खरंच नाव आहे का उपटी मारू बाप्पा? उपटी मारू बाप्पा. राहण्याचं गाव?
ददरदुल्ला.
आणि तालुका, जिल्हा?
एकच कुल्ला.
हो मागे, हो मागे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव रंगू. रंगू.
रंगू नाव छान आहे. गोड वाटतं मला.